बाकरवडी बनवली. त्यानंतर DIY कसलं बनवलं तर ते पण सांगते मी तुम्हाला. तर आपल्या आहे ना प्रत्येकाच्या घरामध्ये ना कामट्यांचे टोपले असतात, सुपं असतात, जे बांबूच्या कामट्या असतात ना, आपण पोळ्या ठेवायला पण जे टोपलं घेतो ना, तसे टोपले असतात बघा. तर मी काय करते, खूप सारे हे कुठं पण गेले ना नवनवीन घेत.
ती वस्तूंना असं कोटिंग करायचं त्याप्रमाणे तुम्ही पेपर घ्या अंदाजे. आणि मी इथे काही पेपर घेतले कात्रीने कापून आणि त्यात आहे ना 2 मोठे चमचा मेथी टाकली, मेथीचे दाणे, आणि ते भिजत ठेवलं. जास्तीत जास्त 8 दिवस भिजत ठेवायचं. पेपरची रद्दी बुडेल इतपत बादलीमध्ये पाणी ठेवायचं आणि त्यात हे भिजत घालायचं आणि कमीत कमी 3 दिवस भिजत ठेवायचं. तर हे छान भिजलं आहे आणि मी मिक्सरला एकदम बारीक फिरवून घेतलं ते. आणि त्यात आहे ना 1 ते 2 चमचे हळद टाकायची. त्यामुळे ना आपण जे कोटिंग करतो ना त्याला एकदम असा छान असा लाईट असा निंबू कलर येतो. तर हे बघा, हे मिश्रण असं एकदम छान तयार झालं आहे. तर आता आपण याला हे कोटिंग करू. तर हे मी मागच्या वर्षी केलेले आहे, अजून पण ही टोपली नवीच आहे, पण म्हटलं चला पुन्हा एकदा आपण त्याला करू. तर हे बघा, तर एकदम छान एकसारखं लावायचं सगळीकडे, जागा अशी सोडायची नाही, एकसारखं लावायचं. खूप सोपं आहे. रोजच्या वापरामध्ये ना या वस्तू खूप उपयोगी येतात. आता हे सूप याला 2-3 वर्ष झालेत, पण अजून पण हे खराब झालेलं नाही, कुठं तुटलेलं नाही, कारण ते असं मी या पद्धतीने मेंटेन केलं आहे. त्याला दरवेळेस आहे ना मी असं कोटिंग करते. तर हे ना मी कांदे लसूण ज्यात ठेवते ना त्याचे झाकणं येते, त्यांना पण करते मी. तर हे बघा, तर असं सर्व वस्तूंना मी असं या पद्धतीने कोटिंग करून घेतलं. याला पेपर मॅशे पण म्हणतात. तर गॅलरीमध्ये ना कडक उन्हामध्ये मी सर्व ठेवून दिले करून. तर एक दिवसाचं कडक ऊन असलं ना तरी ते कडक वाळतात, नाही वाळले तर दुसऱ्या दिवशी पुन्हा उन्हात ठेवा. तर इथे हे तांदूळ आहेत, त्याला ना थोडेसे सोंडे लागले, तर म्हटलं चला तुम्हाला एक ट्रिक पण सांगते मी सोंडे लागल्यानंतर काय करते. तर एका ताटामध्ये ना मी पाणी ठेवलं आणि त्यात स्टँड ठेवलं एक, आणि त्यावरती हे घमिलं ठेवलं तांदूळ ठेवून, आणि घमिलं एकदम मधोमध ठेवायचं. दिवसभर आहे ना ते सोंडे किंवा जे काय असतील किडे ते वरती येतात आणि त्या पाण्यामध्ये पडतात. आपल्याला असं पाखडायची गरज पडत नाही. मोठी वाटी भरून आहे ना मी मैदा घेतला, अर्धा मैदा आणि अर्ध गव्हाचं पीठ एकत्र केलं आणि ते एका वाटीमध्ये घेतलं. त्यात आहे ना एक छोटी वाटी डाळीचं पीठ घेतलं आणि चवीपुरतं मीठ घालून थोडासा ओवा हातावरती क्रश करून त्यात घातला आणि असं एकत्र करून घेतलं. आणि एका भांड्यात आहे ना तेल गरम करून घेतलं मी 2 मोठे चमचे, आणि व्यवस्थित असं ते पण यात मिक्स करून घेतलं. तर आता आपल्याला हे मोहन चोळायचं आहे या पिठाला. तर हे बघा, असा मुटका झाला म्हणजे मोहन व्यवस्थित लागला आहे असं समजायचं.
आणि छानपैकी सर्व व्यवस्थित असं त्या पिठाला चोळून घ्यायचं. आणि याचं आहे ना आपल्याला घट्टसर पीठ मळायचं, म्हणजे रोजचं जे कणिक मळतो ना आपण त्यापेक्षा थोडं जास्त घट्ट मळायचं. म्हणजे जी बाकरवडी ना ती अशी खुसखुशीत अशी कुरकुरीत येते. आणि त्यात मी थोडीशी हळदीची चिमूट पण टाकली. तर हे बघा, छान असं पीठ मी भिजवून घेतलं, घट्ट घट्टसरच भिजवायचं. आणि एका कपड्याखाली झाकून ठेवलं आणि जास्तीत जास्त अर्धा तास आणि कमीत कमी 10 मिनिट हे झाकून ठेवा. तर तोपर्यंत पीठ भिजतंय तोपर्यंत मी आतलं जे सारण आहे जे बाकरवडीला आपल्याला लावायचं आहे ते पण बनवून घेतलं. तर त्यासाठी मी ना एक छोटी वाटी ना धनं घेतलं किंवा 2 मोठे चमचे धनं घ्या. आता तुम्हाला किती सारण बनवायचं त्यानुसार. तर मी अंदाजेच घेतलं सगळं आणि त्यात 2 मोठे चमचे ना बडीसोप घातली. त्यानंतर आपल्याला यात तीळ पण घालायचे आहे, तर 2 मोठे चमचे मी तीळ पण घातले. आणि कोथिंबीर आहे ना एकदम बारीक चिरून घ्यायची, म्हणजे ना ती आतमध्ये आपल्या स्टफिंगमध्ये टाकल्यानंतर आहे ना ती अशी दाताखाली जाड काडी येणार नाही, अशी एकदम बारीक चिरून घ्यायची आणि ती पण तव्यावरती भाजून घ्यायची. भाजल्यामुळं काय होतं, जे सारण आहे ना ते नरम पडत नाही किंवा भाकरवडी पण नरम पडत नाही, क्रंची कुरकुरीतच लागते. तर अशी कडक एकदम व्यवस्थित अशी भाजून घेतलं मी सगळं आणि एका घमिल्यामध्ये काढून घेतलं. तर हे खोबरं आहे, तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट पण वापरू शकता, पण मी काय केलं, खोबऱ्याच्या वाटीची पाट साळली आणि त्याच्या कापा करून आहे ना मिक्सरला फिरवून घेतलं आणि जवळजवळ 1 वाटी खोबरं पण मी या मिश्रणामध्ये घातलं ह्या सारणात आणि मिक्स करून घेतलं. तर आता आपल्याला काय करायचं, यातलं जे अर्धं सारण आहे ना हे दळून घ्यायचं आणि अर्धं तसंच ठेवायचं आहे. तर अर्धं का ठेवायचं ते पण मी तुम्हाला सांगते. तर हे बघा, हे असं यात आहे ना थोडं लाल तिखट टाकायचं चवीनुसार. आता तुम्हाला किती तिखट फिक्कं पाहिजे, कारण लहान मुलांना खायला लागतं, तर त्यानुसार तुम्ही लाल तिखट टाकू शकता. मी 1 चमचा टाकला, थोडासा आहे ना गरम मसाला टाकला, त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं आणि 2 चमचे ना मी छोटे साखर पण टाकली यामध्ये आणि हे मिक्सरला फिरवून घेतलं. तर हे बघा, हे असं बारीक मी मिक्सरला फिरवून घेतलं. आता जे आपण अर्धं ठेवलं होतं ना तर ते ना एका लाटण्याच्या साहाय्याने ना आपल्याला असं बारीक करून घ्यायचं. जे हलवाई असतात ना बाकरवडी बनवताना याच पद्धतीने सारण तयार करता, म्हणजे ते दाताखाली ना असं छान लागतं. तर हे चिंचा मी रात्रभर भिजत ठेवल्या होत्या, तर त्याच्या चिंचोके काढून घेतले मी आणि याची आपल्याला समोशाला बनवतो ना तशी चटणी बनवायची. तर अर्धी वाटी चिंच आणि त्यासाठी 1 वाटी गूळ घेतला आहे मी आणि हे मिश्रण 10 ते 12 मिनिटांसाठी गॅसवर शिजून घेतलं आणि चाळणीने गाळून घेतलं. तर ही शेव आहे, ही बघा या साईजची शेव घ्यायची. तर शेव एकदम बारीक कुस्करून मी त्या मिश्रणात टाकली आणि त्याचबरोबर ते वाटलेलं पण या सारणामध्ये टाकलं आणि सर्व काही मिक्स करून असं सारण तयार करून घेतलं. चिंचेचा कोळ मी 2 चमचे घातला, जी चटणी आपण बनवली ती, आणि लिंबा एवढ्या गोळ्या करून हे असे या पद्धतीने लाटून घेतल्या, छोट्या छोट्या लाट्या. हे बघा अशा लाटून घ्यायच्या आणि त्यावरती अगोदर चिंचेची चटणी लावून घ्यायची. तर एकसारखी चिंचेची चटणी आपल्याला मधोमध लावायची, कडेला लावायची नाही, कारण कडेला आपल्याला पाणी लावायचं आहे. म्हणजे आपण जी बाकरवडीसाठीची जी वळकुटी बनवतो ना, तर ती बनवता आली पाहिजे आणि शेवटपर्यंत ती व्यवस्थित चिटकली पाहिजे. तर सारण व्यवस्थित असं मधोमध त्या लावलेल्या चिंचेच्या कोळावरती आपल्याला पसरवायचं आहे. तर एकदम छान एकसारखं पसरवून घ्यायचं आणि लाटण्याने ना अलगद असं लाटणं फिरवून घ्यायचं, म्हणजे मग ते स्टफिंग आहे ना तळताना बाहेर येत नाही, व्यवस्थित चिपकतं मध्ये. आणि कडेने असं पाणी लावून घ्यायचं. तर हे बघा एकदम बारीक पळकुटी करायची, जितकी बारीक करता येईल ना तितकी बारीक करायची, कारण आपण जितकी बारीक ती पळकुटी करू ना तितकी बाकरवडी ना एकदम अशी छान फिट्ट राहते मध्ये, तिला छान असे शेप येतो आणि जे सारण आहे ना ते बाहेर निघत नाही तेलामध्ये. तर पुन्हा हाताने ना असं फिरवून घ्यायचं, थोडंसं पीठ टाकून, किंवा पीठ टाकायची पण गरज नसते, म्हणजे थोडी लांबवून घ्यायची ती वळकुटी. अशा पद्धतीने ना मी सर्व जे सारण आहे ते पिठाला लावून सर्व याच्या पोळ्या बनवून त्यावर अशा सारण लावून हे तोंड पण असे घट्ट व्यवस्थित दोन्ही बाजूनी बंद करून घ्यायचे. तर सर्व वळकुट्या मी बनवून घेतल्या आणि नंतर त्या कट करायच्या आहे आपल्याला. तर हे बघा सर्व तयार झाल्या आणि आता तुम्ही एखाद्या चाकूच्या साहाय्याने पण कट करू शकता. तर माझ्याकडे ना हा मोठा नाईफ होता, तर त्याने भरभर त्या कट झाल्या. तर लगेच कट होतं, खूप इझी आहे. आणि ह्या अशा हाताने ना आपल्याला पुन्हा अशा थोड्याशा चपट्या करून घ्यायच्या, म्हणजे मग तेलात तळताना आहे ना ते जे सारण आहे ते बाहेर येत नाही. आणि अर्धा तास अशा पसरवून ठेवा तेल तापेपर्यंत किंवा थोड्या वेळाने तळा, म्हणजे मग छान तळल्या जातात त्या. अर्धा तास पसरून ठेवायच्या. तर मी कढईत ना तेल अगोदर कडक तापून घेतलं, त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करून काही बाकरवड्या त्यात टाकल्या. तर तळताना आहे ना घाई करायची नाही, तर अगोदर उलटण्यानेच आपल्याला अलगद पलटवायचे आहे आणि त्यानंतर झाऱ्या लावायचा, म्हणजे जे सारण आहे ना ते तेलामध्ये पडत नाही. आणि एकदम लालसर तांबूस रंगावरती तळून घ्यायचे. साधारणपणे 7 ते 8 मिनिट लागतात तळायला. तर हे बघा छान मस्त अशा इटुकल्या पिटुकल्या मिनी बाकरवड्या तयार झाल्या आहेत. खूप टेस्टी, क्रंची, कुरकुरीत होत्या आणि चिंचेची आपण चटणी टाकतो ना त्यामुळे अशी खट्टी मिठी चव येते, खूप भारी लागतात. तुम्ही एकदा करून बघा.
तर बाकरवड्या होत होत्या तोपर्यंत माझं पेपर मॅशी पण सुकलं आहे. हे बघा किती छान झालं, एकदम कडक. आता वर्षभर याला भीती नाही. तर रोजच्या वापरात जे काही वाळवण आहे आपल्याला वाळवायचं, सर्व काही मी यामध्ये आता वाळवणार, या रोज वापरणार मी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.